सैफ चाकू हल्ला प्रकरणात आता एक नवा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलेला आहे आणि आरोपीचा हा नवा व्हिडिओ आता पुढे आला आहे. सैफच्या इमारतीमध्ये शिरतानाचा हा व्हिडिओ पाहायला मिळतोय. आरोपीचा इमारतीमधून खाली उतरताना आधीचा व्हिडिओ प्रसारित झालेला होता आणि आता आरोपीचा इमारतीमध्ये वर जातानाचा, चढतानाचा हा व्हिडिओ समोर आलेला आहे. वेगवेगळी वीस पथकं आरोपीचा शोध घेतात. आरोपी विरारला पळून गेल्याची माहिती पोलिसांना मिळते वेगळ्या सीसीटीव्हीच्या फुटेजच्या आधारे आणि आपण हे सीसीटीव्ही फुटेज नवीन पाहतोय जे नुकतंच आता आलेलं आहे आणि हा आरोपी जिन्यावरून चढताना पाहायला मिळतोय. काही वेळापूर्वी आपण एक वेगळं फुटेज पाहिलं होतं, यामध्ये आरोपी जिन्यातून खाली उतरताना दिसत होता, त्यामध्ये त्याचा चेहरा आणखी स्पष्ट दिसत होता. मात्र आता इमारतीमध्ये चढताना डोक्याला लाल रुमाल बांधलेला हा आरोपी आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचा चेहरा पूर्णपणे झाकलेला आहे आणि पायऱ्यांवरून तो अकराव्या मजल्यावर गेल्याचं स्पष्ट झालेलं आहे. तर हा आरोपी सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतोय आणि हे सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलीस आता या आरोपीचा शोध घेतात. एकंदरीतच वीस पथकं mumbai पोलिसांची या आरोपीच्या शोधात सध्या रवाना आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी हा सगळा तपास सुरू आहे. रेल्वे स्टेशनचे सुद्धा फुटेज तपासलं जात आहे आणि हा सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा व्हिडिओ सध्या आपण पाहतोय. हा आरोपी इमारतीमध्ये कसा घुसला त्याचं हे चित्रण सीसीटीव्ही मध्ये झालेलं आहे. तर हा आरोपी एक वाजून सदतीस मिनिटांनी सैफच्या घरी पायऱ्या चढत असतानाचा हा दुसरा सीसीटीव्ही समोर आलेला आहे. त्यातलं हे फुटेज आपल्याला पाहायला मिळतंय. एक वाजून सदतीस मिनिटांचा आहे. यावेळी आरोपीनं चेहरा रुमालानं पूर्णपणे झाकून घेतलेला आहे. त्याच्या पाठीवर एक बॅग आहे आणि हा गुलाबी रंगाचा असा हा स्कार्फ त्यानं पूर्णपणे चेहऱ्यावर झाकलेला आहे. ही दोन फुटेज पहा आपल्याला पाहायला मिळतात. आरोपीचा एक व्हिडिओ याआधी आपण पाहिलेला आहे जो पायऱ्या उतरतानाचा आहे. अर्थातच ही घटना झाल्यानंतरचा हा असावा आणि इमारतीमध्ये चढतानाचा सुद्धा आता व्हिडिओ पुढे आलेला आहे. या सीसीटीव्ही फुटेज संदर्भात आणखी तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. मनोज, सीसीटीव्हीचा फुटेज हाच एक मुख्य आधार सध्या या तपासामध्ये दिसतोय आणि एक नवीन व्हिडिओ आता पुढे आलेला आहे. सीसीटीव्हीचं हे फुटेज आहे, यामध्ये आरोपी या इमारतीचे जिने चढताना दिसतोय. काय नेमके आणखी तपशील आहेत?
अगदी बरोबर आहे. सैफवर हल्ला झाल्यानंतर प्रकरण मोठं असल्यामुळे पोलीस सगळ्याच दृष्टीने तपास करत असतात, परंतु तांत्रिक बाबी ज्या आहेत त्या सर्वात महत्त्वाच्या आहे. या तपासामध्ये सर्वात महत्त्वाचं जे आहे ते सी सी टी व्ही आहे आणि दुसरं आहे ते मोबाईल लोकेशन. तर यातला आता हा दुसरा सी सी टी व्ही सुद्धा समोर आलेला आहे. एक वाजून सदोतीस मिनिटांनी हा आरोपी जो आहे तो जिने चढत असल्याचं समोर आलेला आहे. ज्यावेळेस हल्ला करायचा होता त्या हल्ल्याच्या आधी तो जेव्हा इमारतीमध्ये घुसला, इमारतीच्या परिसरात घुसला आणि जिने चढत वर जात असल्याचं पाहायला मिळते. जिने चढल्यानंतर तो जेव्हा बाराव्या मजल्यावर गेला, तिथे जेव्हा ती सगळी ती घटना झाली, सैफ अली खानवर हल्ला झाला, हे सगळं झालेलं आहे. आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीससुद्धा कामाला लागले आहेत. परंतु याच दरम्यान हा सी सी टी व्ही समोर आलेला आहे की जो एक वाजून सदोतीस मिनिटांनी हा आरोपी वर चढलेला आहे. आजचा जो संशयित आरोपी ताब्यात घेतलेला आहे त्याची आणि याची जी बॉडी लँग्वेज आहे ती सुद्धा तपासत आहे की हाच तो आरोपी आहे का, किंवा या आरोपीसोबत जो आज संशयित आरोपी पकडलेला आहे, ताब्यात घेतलेला आहे, त्याचे काही संबंध आहे का, हे सगळं गणित जुळवण्याचं काम सध्या पोलीस करत आहेत. परंतु या दुसऱ्या सी सी टी व्ही फुटेजमुळे आरोपी लवकरात लवकर कसा पकडण्यात येईल आणि आता हा जो सी सी टी व्ही आहे हा प्रसारमाध्यमामध्ये आल्यानंतर लोकांमध्ये सुद्धा याचा जो हे आहे ओळख होईल आणि हाच असेल तर लोकंसुद्धा मदत करतील, हा यामागचा सुद्धा हेतू आहे. आणि त्यामुळे आता पोलिसांना हा आरोपी पकडण्यास, जो मुख्य आरोपी आहे तो पकडण्यास मदत होईल.
अगदी मनोज, धन्यवाद दिलेले आहे या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. मनोज कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर सैफ अली खान हल्ल्या प्रकरणामध्ये आता हा एक नवीन व्हिडिओ समोर आला, सीसीटीव्हीचं हे फुटेज आहे आणि आपण ही दोन फुटेज पाहतोय. यामध्ये आरोपी जिने उतरताना पाहायला मिळाले आपल्याला सुरुवातीला, त्यावेळी त्याच्या पायामध्ये शूज दिसतात. मात्र ज्यावेळी एक वाजून सदतीस मिनिटांनी तो पायऱ्या चढत होता आणि वर जात होता जिन्यामधून, त्यावेळी मात्र त्याच्या पायामध्ये चप्पल शूज काही दिसत नाहीये. तो अनवाणी पायानं वर जिने चढताना सावकाश दबक्या पावलानं जिने चढताना दिसतो आहे. तर ही दोन दृश्य, हे दोन व्हिडिओज बघा. इमारतीतून खाली उतरतानाचा एक व्हिडिओ आहे आणि एक नवीन व्हिडिओ जो आत्ताच प्रसारित करण्यात आलेला आहे, जे सीसीटीव्ही फुटेज आहे, त्यामध्ये दबक्या पावलानं तो जिने चढताना दिसतोय. पूर्णपणे त्यानं चेहरा झाकलेला आहे, त्याचा गुलाबी रंगाचा स्कार्फ त्याच्या चेहऱ्यावर आहे गुंडाळलेला, त्यामुळे त्याचा चेहरा यामध्ये दिसत नाहीये. मात्र उतरताना खांद्यावर स्कार्फ आहे, पाठीला तीच बॅग आहे जी त्यानं नेलेली होती आणि येताना मात्र शूज त्याच्या पायामध्ये दिसतात. त्यामुळे आता या संदर्भात पोलीस काय नेमका तपास करतात याकडे अर्थातच सगळ्यांचं लक्ष असेल.
Zee चोवीस तास.